असं काम शिवसेना कधी करणार नाही लोकांचे प्रश्न महत्वाचे आहेत या जळगाव जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना सांगा की तो लोकांची तोंड काळी करायला निघालेले आहेत या पालक जिल्ह्यामध्ये या जळगाव जिल्ह्यात ते पालकमंत्री असताना महिलांच्या रस्त्यावर प्रसूती होत आहेत अॅम्ब्युलन्स मिळत नाही उपचार मिळत नाही आणि तुम्ही मंत्री म्हणून या राज्याचे मिरवता हा हे यार करना या राज्याचं तोंड काळं करण्याचं काम तुम्ही करताय ना लाडक्या बहिणी रस्त्यावर प्रसूत होत आहेत त्यांना उपचार आणि अँब्युलन्स मिळत नाही याच्यावर तुमचं कधी मत व्यक्त झालंय का नाही झालंय आम्ही या सगळ्या गोष्टीला फार संवेदनशीलतेनं पाहतो प्रताप पाटील आणि शरण पवार जे लोक सगळ्यांना आताच आहेत पुढे आहेत आता माझ्या बरोबरच आहेत ते पाठीमागच्या गाडीत आहेत करण पवार आहेत ते लोकसभेचे संघटक म्हणून त्यांच्यावर जबाबदार उमेश पवार हे अनेकदा आमच्याबरोबर कामासाठी असतात आणि त्यांच्यावर सुद्धा लवकर जबाबदारी सोपवली जाईल पक्ष संघटनेची फक्ती ती कोणत्या प्रकारची सोपवावी या संदर्भात आम्ही चर्चा करतो आहोत काय चर्चा ती चर्चा काय झाली हे सांगणं हे कोणाच्या सोयीचं नाहीये राजकारणात नाही पण या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे आजही त्यांचा इकडल्या राजकारणावरती पगडा आहे त्यांना मानणारा फार मोठा वर्ग सुरेशदा आहे आणि ते या खणी तसे राजकारणात सक्रिय नसल्यामुळे एक ज्येष्ठ नेते म्हणून इथे आल्यावर त्यांना भेटणं त्यांच्याशी डायलॉग करणं हे मला असं वाटतं की हा एक कर्टसी चा एक भाग आहे